शैक्षणिक गुणवत्तेसाठी नावाजलेल्या यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलने यंदापासून अकरावी विज्ञान शाखेचे कनिष्ठ महाविद्यालय सुरू करण्याची घोषणा केली आहे. शहरानजीक महादेव बाटले येथील प्रशालेत यंदापासून विज्ञान शाखेचे शिक्षण दिले जाणार असून विद्यार्थ्यांच्या जिज्ञासू वृत्तीला आणि शैक्षणिक विचारांना पोषक वातावरण उपलब्ध करून देण्याचा संस्थेचा मानस आहे, अशी माहिती भोसले नॉलेज सिटीचे संस्थापक अध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली. कनिष्ठ महाविद्यालयासाठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून विद्यार्थ्यांना ही प्रक्रिया सुलभ व्हावी यासाठी मार्गदर्शन कक्ष स्थापन करण्यात आला आहे. भोसले कॉलेजसह इतरही ठिकाणी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेदरम्यान कोणतीही अडचण आल्यास वायबीआयएस कॉलेजच्या मार्गदर्शन कक्षाचा लाभ घेण्याचे आवाहन अच्युत सावंत भोसले यांनी केले आहे. ऑफलाईन प्रवेश प्रक्रिया बंद झाल्यामुळे विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी हा कक्ष सुरू करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलने गेल्या दहा वर्षात प्राथमिक व माध्यमिक स्तरावर उत्तम कामगिरी केली आहे. या यशाचा पुढील टप्पा म्हणून जून दोन हजार पंचवीस पासून हे ज्युनियर कॉलेज सुरू होत आहे. हे कॉलेज महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक परीक्षा मंडळाशी संलग्न आहे. Y B I S junior college हे सर्वसमावेशक आणि भविष्यवेधी शिक्षणासाठी कटिबद्ध असून इतर शाखांचे अनेक पर्याय उपलब्ध असले तरी जिज्ञासूपणा आणि कौशल्यावर विद्यार्थ्यांनी अधिक भर द्यावा या उद्देशाने विज्ञान शाखा सुरू करण्यात येत असल्याचे श्री भोसले यांनी नमूद केले. पुढील वर्षांपासून बारावी विज्ञान शाखा देखील सुरू करण्यात येणार आहे. सध्या ऐंशी विद्यार्थ्यांना प्रवेश उपलब्ध असून भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, गणित, जीवशास्त्र आणि संगणक आदी विषय प्रशालेत उपलब्ध आहेत. विज्ञान आणि विद्यार्थ्यांच्या विकासासाठी समर्पित तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग असून प्रयोगशील वृत्तीला प्रोत्साहन देण्यासाठी अत्याधुनिक प्रयोगशाळाही उभारण्यात आली आहे. नीट, जेईई यासारख्या स्पर्धा परीक्षांसाठी विशेष तयारी करून घेतली जाणार आहे. जिज्ञासा आणि नवनिर्मितीला प्रोत्साहन देणारे शैक्षणिक वातावरण, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर दिला जाईल. विज्ञान अभ्यासक्रम आणि उत्साही शैक्षणिक वातावरणाद्वारे विद्यार्थ्यांना सक्षम बनवण्यासाठी संस्था कटिबद्ध असल्याचे अच्युत सावंत भोसले यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला संस्थेच्या अध्यक्ष ॲडव्होकेट अस्मिता सावंत भोसले, सचिव संजीव देसाई, प्रशासकीय अधिकारी सुनेत्रा पाठक आणि प्राचार्य प्रियांका देसाई आदी उपस्थित होते.
के जीपासून सुरू झालेली शाळा आज सायन्स, अकरावी सायन्सपर्यंत पोहोचते. काय भावना आहे आज तुमची?
अ, खूप दिवसाची प्रतीक्षा होती की अकरावी बारावीपर्यंत चालू करायला पाहिजे होतं, पण फाउंडेशन मजबूत झाल्याशिवाय पुढे कसं जायचं कसं जायचं असं गेली तीन वर्ष, म्हणजे तीन बॅचेस माझ्या दहावीतनं बाहेर पडलेले आहेत आणि तीन बॅचेस बाहेर पडल्यानंतर ह्या वर्षी आपण अकरावी आणि बारावी चालू करतो. कारण बेसिकली बघितलं तर खूप ब- बऱ्याचशा वेळी असं होतं की कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये आपली मुलं खूप कमी पडतात. दहावीपर्यंत आपण सगळं चांगलं करून घेतो आणि मग जेव्हा अ, त्यांना कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये J E E, NEET, M S C E T ह्या एक्झाममध्ये जेव्हा त्यांना अ, एक्झाम द्यायचे असतात आणि तिथे मग अ, त्यांचे रँकिंग खूप कमी येतं. तर आम्ही आप बेसिकली आपल्या एरियामध्ये अं, आपल्या एरियामध्ये हे होतं, त्याच्यामुळे म, असं वाटलं की ही गॅप आपल्याला भरून काढायला पाहिजे. आणि यावर्षीपासून आपण अ, चौ पंचवीस सव्वीसपासनं अकरावी अकरावीचा वर्ग चालू करतो आहे आणि सायन्स स्ट्रीम चालू करतो आहे.
अ, यावर्षी सर ऑफलाईन जी प्रवेश.
बरोबर आहे. ह्या वर्षी पण पहिल्यांदाच ऑफलाईन ॲडमिशन कंप्लीट बंद केलेले आहेत आणि ऑनलाईन सगळ्या मुलांना रजिस्ट्रेशन करायची आहे. अ, त्यामुळे थोडंसं सगळ्यांना नवं आहे, अ, कारण आजपर्यंत अ, अकरावी बारावी ही ॲडमिशन ऑनलाईन नव्हती. इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये डिप्लोमा असू दे किंवा इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये असू दे, तुम्हाला ऑनलाईन ॲडमिशन करावी लागत होती. तीच अ, स- करा थोडीशी पद्धत इथे आप- आपल्याला आली. मुलांना रजिस्ट्रेशन करायचं, नंतर त्यांचं मेरिट लिस्ट लागेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरावे लागतील आणि ऑप्शन फॉर्म लागल्यानंतर अलॉटमेंट होईल आणि अलॉटमेंटनंतर त्या त्या स्कूलला त्यांनी ॲडमिशन घ्यायला पाहिजे. अ, त्यामुळे थोडंसं नवीन आहे. त्याच्यासाठी मी सगळ्या लोकांना आवाहन करतो. असं माझं ह्या वर्षी आमचं स्कूल आहे यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूल, हे अकरावीला रजिस्टर केलेलं आहे. त्या त्यामुळे आम्ही काय केलं, आम्हाला इंजिनिअरिंगचा खूप अनुभव असल्यामुळे, आम्हाला ती प्रोसेस कशी आहे ती माहीत असल्यामुळे मला वाटतं मी अ, इथे माझे दोन स्टाफ अलर्ट केलेले आहेत आणि त्या स्टाफ तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करेल. अ, तर सिंधुदुर्गातल्या किंवा सावंतवाडीतील लोकांना ज्यांना ज्यांना अ, <clears throat> की अडचणी येत असेल आणि त्यांना मार्गदर्शन पाहिजे, ॲडमिशन कुठेही घेऊ दे, पण त्यांना जे फॉर्म भराय फॉर्म फिलिंगचं आणि मार्गदर्शन केंद्र पाहिजे, ते आम्ही अवेलेबल करून दिलेले आहे. ते फ्री ऑफ कॉस्ट आहे, अ, कुठल्याही लेवलचं हे नाही. आणि कधी त्यांनी यावं, या महादेव वाटले इंटरनॅशनल स्कूलमध्ये यावं त्यांनी आणि तिथे मार्गदर्शन घ्यावं. अ, तिथे अ, रेडकर अ, इथे बसलेले आहेत, त्यांचे मार्गदर्शन ते करतील तुम्हाला सगळ्यांना.